पुण्यातील व्यावसायिकाला व्यवसायाच्या निमित्तानं पाटण्यात बोलवल्यानंतर त्याचं अपहरण करून खून केल्याचा प्रकार समोर आला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते पाहूया. नमस्कार, आपण पाहत आहात विशेष खास. दरम्यान व्यावसायिकाशी संपर्क होत नसल्याने कुटुंबियांनी कोथरूड पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. कोथरूड पोलिसांचं प एक पथक तपासासाठी पाटण्यात गेल्यानंतर अपहरण व खुनाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. लक्ष्मण साधू शिंदे, वय वर्ष पंचावन्न, राहणार डी पी रोड कोथरूड असं खून झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. या प्रकरणात पाटणा येथील विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मण शिंदे व्यावसायिक होते. त्यांचा खेड शिवापूर येथे सेंट्रीफ्युगल कास्टिंग बेरिंगचा व्यवसाय आहे. व्यवसायाच्या निमित्तानं ते नेहमीच वेगवेगळ्या राज्यात जात असत. त्यांचा Bihar मधील काही व्यक्तींशी व्यवसायाच्या निमित्तानं संपर्क झाला होता. त्या व्यक्तींनी शिंदे यांना पाटण्यात बोलवलं होतं. शिवराज सागी या व्यक्तीशी त्यांचे फोन व ईमेलद्वारे बोलणं झालं होतं. त्याने निमंत्रण दिल्याने शिंदे अकरा एप्रिल रोजी विमानानं पाटणा येथे गेले होते. लक्ष्मण शिंदे यांच्या खून प्रकरणात काही संशयितांना पाटणा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून ही टोळी असण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. पाटणा येथे गेल्यानंतर त्यांचा मुलीशी संवाद झाला होता. रात्री साडेआठच्या सुमारास लक्ष्मण शिंदे यांच्या मोबाईलवरून मी आता झारखंड येथील कोळसा खाणीत मशीन व टूल पाहण्यास जात आहे असा मेसेज त्यांच्या मुलीला आला होता. ही खाण बाराशे फूट जमिनीखाली असल्याचं या मेसेजमध्ये म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर कुटुंबियांनी संपर्क साधला असता शिंदे यांच्याशी संपर्क होत नव्हता. त्यामुळे कुटुंबाने कोथरूड पोलीस ठाण्यात बारा एप्रिलला मिसिंगची तक्रार दाखल केली. कोथरूड पोलिसांचं पथक पाटणा इथं गेले असता खुनाचा प्रकार उघडकीस आला. शिंदे यांचा मृतदेह Bihar मधील जहानाबाद जिल्ह्यातील घोसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आढळून आला. झारखंडमधील एका खाणीचं खोदकाम करण्यासाठी उपकरणं हवी आहेत, शंभर कोटी रुपयांची ऑर्डर आहे अशी बतावणी आरोपींनी केली होती. लक्ष्मण शिंदे यांच्या खून प्रकरणात काही संशयितांना पाटणा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची सौ चौकशी सुरू आहे. माहितीनुसार ही टोळी असण्याची शक्यता असून त्यांची गुन्हा करण्याची पद्धत मोठ्या व्यावसायिकांना बहाणा करून बोलवणं, तिथे आल्यानंतर त्यांना लुटणं, तसेच त्यांच्याकडील रक्कम काढून घेऊन त्यांची हत्या करणं अशी असल्याचं सांगण्यात येत आहे.